बंड्या, ए बंड्या, अरे बापू बंड्या, कुठं गेली तुझी बायको? कवाचं पाणी मागत बाप्पा, पाणी नाही देऊन राहिली. ए सुनबाई, पाणी आण बरं थोडंसं प्याले. बंडी कुठं असं जाऊन धसलं का बाप्पा? मंगांपासून आवाज देता तर येऊन नाही राहिला बंडे. का हाले बोंबलते हो? मंगांपासून जी मा जशी हे करून राहिली तर रिकामी राहते ना, मस्त बोंबलून राहिली. तिच्या मागं काम धंदे आहे. अरे ते का आता पाणी लागलं तर पाणी नाही मागू, माझ्या चालणं होते का सांग बरं? हो हो, तुले येतून ते तर फक्त गुंडापर्यंत जातलेच चालणं ना होत, सांगून राहिली. येऊन जाऊन म्हणजे तिच्याच मागं लागून राही ना. लग्न झाल्यावर 4 दिवस तर मोठी गोड गोड राहिली तिच्यासोबत, मार जशी कामं धंदे करू लागे, सपास करू लागे ना, आता तुले काय झालं? अशी माय नाही राहत बापा. ए कमले, पाय बरं या बुडीला दे बरं आणून पाणी. हे माझी मंगांपासून जी मा जशी बोंबलून राहिली तर. उठल्या उठल्या सकाळपासून तुम्ही मायाच मागे लागून राहत जा. मलेच म्हणत जा, बाई कमले हे दे, बाई कमले ते दे, बाई हे कर, बाई ते कर. म्हणजे एकटीनेच ठेका घेतला मी नाही ना घरातला. यासाठी सांगलं का मला लग्न करून? आणि सासूबाई, तुम्हाला थोडेसे हातभार नाही लावू शकत का तुम्ही? नाही तर आता लग्न झाल्याच्या नंतर 4 दिवस तर मार जशी येल पडले ना, आता काय झालं तुम्हाला? अहो तर बाई, माझी तब्येत नाही राहत बरोबर, आता थोडस दिवसेंदिवस नाही व्हायला पाहत. बोलायला कशी राहते तब्येत चांगली? बोलायला तर मोठे चुरचूर चुरचूर करतात ना, मोठी जीभ तुमची. हा, तेव्हा नाही समजत का? पोट्ट्या बट्ट्याचं करून द्या, सपास करून द्या, याचं जेवणाचं पा, स्वयंपाक बनवा, हे करा ते करा, म्हणजे सर्व आम्हीच ठेका घेतला सुनानं, है ना? सासवा काही करायच्याच नाही, हातच नाही लावायच्या फक्त. सुनले सुनवर जोर लावा ना फक्त. ते दुसऱ्या घरची पोरगी आणायची आणि तिच्यावर बर्डन मांडून द्यायचं, असंच आहे का तुमचं काम? हो हो, तर का बापाच्या घरी करतच नव्हतीस का तू? हा, बापाच्या घरी तर का काम धंदे करत नव्हती का? रिकामी अशी बसून जात होती का? आयती देत होतं का तुझ्या बाप तुले ताट? आयती द्यायचं नाही, माझ्या बापाचं की काय अडचण नाही सांगता सासूबाई पहिलेच तुम्हाला. हा, अरे अरे, तुम्ही झगडता काय ले? झगडा नको हो तुम्ही. हे आम्ही लागले आता सकाळी सकाळीच्या पण झगडायला. नाही तर काय, आता पहा बरं तुमची माय कशी बोलून राहिली, मंगांपासून पाहता. तुला एक पाणी नाही घेऊन होता तिच्याच्यानं उठून. अहो तर तुला का पाणीच मागितलं ना का काही हे नाही मागितलं ना सांगून राहिली तर? पाणी द्यायला तुला जड झालं का? आता तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही भोकणे राहता का? मी कामाधंद्यात राहतो का काय राहतो का म्हणून? कामाधंदे इकडे कामाधंदे पडून आहे का नाही? भांडे घासत होतो मी. तुमचं पोरगं राहते, पोराला आवाज द्यायचा, पोराला मागायचा पाणी वाणी. नातू राहते, नातवाला म्हणायचं.
अहो तर होतं, नातू गेला ना शाळेत आणि ह्या कुठं गेलता का बकरा? मगांपासून दिसला नाही, आता आला बाबा तू जशी आल्याबरोबर. हो तर आई, हिच्या पहिले मीच आलो ना हो, तू काऊन अशी बोलून राहिली? पण तुला माहित नाही का मी आलो तर? काय बापू बंड्या, त्या बायकोला समजून दे, सांगून ठेवतो हा, नाही तर मग काही झालं मग मग म्हणशील का नाही काय घर म्हणजे हकललं म्हणशील मग तुला. हा, सांगत हा बापू तुले, चांगलं समजावून देतो त्या बायकोले. बापा, आता भाई बुडीले ताव आला बा. आतापर्यंत माझ्याशी पाणी घ्यायला मोठी जड गाडी होती याची ना, आता झगडायला तर मोठं जोराला येईल. येथून तिथं जाणार होतं, पाणी प्यायचं घ्यायचं होतं तिथे. आता मोठा जोर आला बा ह्या बुडीले झगड्याचा. पाय सुन बाई, मी तुले सांगून ठेवतो, मी काही झगडाचा जोर आला नाही, तुला चांगल्यानं सांगून राहिलो. हा, का बरं तुमची माय आता झगडून राहिली का नाही माझ्यासोबत? एक खेड्डी लेकाची कोणतं काम नाही करत, काय नाही, बहीणची बुड्डूली धरून जी आणि बिना फालतूची हे करत राहते नुसती. मगांपासून झगडा राहिली, आता मग झगडून राहिली मगांपासून. हा, कामधंदे काही करत नाही, काय नाही, एवढे कामं मीच करतो तरी तू झगडून राहिली माझ्यासोबत. अहो हो, तर तुला लाजगी वाटते? बुड्ढ्या माणसाला तू कामं करायला सांगून राहिलीस तर? हा, पाहा ना, पाहा ना, कशी बोलून राहिली खेड्डी. हा, पाहा. आणि तुम्ही तिथं तर नुसते तमाशा पाहून राहिले का तिकडून? तर मायले समजावावं का काही करावं तर ते नाही समजत तुम्हाला. अहो हो, तर तू मायावर कायले येऊन पडल्यासारखी कोण राहिली? कायले एवढ्यानं ताव खाऊन राहिली तू मायावर? पहा सासूबाई, तुम्हाला चांगल्यानं सांगून राहिलो, माझ्यासोबत झगडायचं नाही. हा, एवढे कामं धंदे मीच करतो म्हणलं, सपा माया मागच राहते बिराड हे ते टाकून, आणि तुम्ही काय करता? एक कामधंद्याला हात तर लावता का? एवढंसं भांडे घास म्हणलं तरी भांडे नाही घासणार तुमच्या बसल्या ठिकाणचे, म्हणजे भांडे नाही घासणार होत. हं? थोडंसं पाणी घ्यायला ये म्हणजे एवढं जड जाते का तुम्हाला? नुसत्या पाण्यासाठी झगडून राहिले. अहो हो, तर तुला थोडंसं पाणी मागितलं तर काही झालं का? एवढ्या नेकून राहिलीस तर. हो तर बुड्डूले तुले पाय नाही दिले का? खेड्डे, तुले पाय दिले ना, पायानं तुला चालता नाही का सांगून राहिली तर? मग सांगून राहिलं तुला चांगल्यानं, तर मग पेरमा पेरमान समजावून राहिलं, तू समजून नाही राहिली चांगली तर. यासाठी सांगे का मला लग्न करू का? मोलकरी समजलीस का? हो, तुला मोलकरी नाही तर का म्हणजे का तुला याच्या गादी बसू सांगून राहिलीस तर? काय यायचा झगडा मिटवायला कोणाला बोलवू बा, कोणाला न्याय करायला बोलवू येतं?
अरे बंडू भाऊ, काहून का, काय झालं तुझ्या घरी? बाय आवाज येऊन राहिला घराकडं.
अबे तर राजा, का सांगू तुले, मंगांपासून तर झगडून राहिल्या बुवा दोघेही सासा सुना.
कायसाठी झगडून राहिले एवढ्या? काय झालं यायले? मार जसा को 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 आवाज येते घराच्या बाहेर, आमच्या आमच्या घराकडे ऐकू जाणं.
का बा, त्या माया बुड्डीनं धरलं नुसतं नाही का पाण्याच्या आहे ना का, नुसती पाणी मागायच्या आहे ना, नाही का झगडा करून टाकले बा. फक्त तिला पाणी प्यायचं होतं तर बुड्डी सारा बुड्डीच्या पायाच्या चालणं होते ना, चालून पटकन घेतलं असतं पाणी, तर पाणी नाही घेतलं.
माय बहिणी नुसतं पाण्यासाठी केलं का का बुडीने? वा रे वा, बुडी केवढी रे, म्हणजे चांगली आहे बुडी तर करामतीवाली. पजा पाय रे, ये बरं थोडंसं यायला सांभाळायला लागते त्या बहिणा. आता ह्या या बंड भाऊले काही जमून नाही राहिलं काम. ए आजी, राहू दे ना, का झगडतेस बहीण? आता एकाच घरातल्या घरातली गोष्ट घरातच ठेवायला पाहिजे ना आपली, चुपचाप राहायला पाहिजे. तुम्ही का बहीण नुसते झगडत राहता का? ना आमच्या घराकडे कला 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 ऐकू येते. तू बाहेर झालीस का एवढी झगडत राहते का नुसती?
हा, बुड्डूले तुले समजायला पाहिजे बहिणीचे खेड्डे, जाऊन स्वतः पाणी घेता नाहीत का तुले? काय नातरा, तू आला का नाही ते तर मला पाणी द्यायला सांगून राहिला, तर एवढा जसा तिथून बोंबलून राहिला तर.
त्या भाऊ, हे खरीच गोष्ट आहे का? चार दिवस सुनाचे आणि चार दिवस सासूचे, म्हणजे खरीच गोष्ट आहे त्या बहीण. झालं यायचं चालू टिंगटांग टिंगटांग.
ए यार पजा, आपला राजा, का सांगू रे तुला आता, साला मंगाशी यायचा आलत्या लटा धरी धरी. बहीण माय, मग आता मी तरी एकटा का करणार आहो? मला काय आगुडत ना बा एक काय दोन.
बहीण मामी, तुझी बायको तुलीच नाही आगोटत का? काय बहीण, काय लग्न केलास बे? तू काय हसून राहिला बे साला, चांगला चुपचाप राह ना बहीण माझे, अजून ते बुडी भडकन तर साला येऊन पडन तुझ्यावर. बरं मावशी, तू माझ्याकडे इकडे ये, इकडे मावशी, तू थोडीशी इकडे ये, मी तुला सांगतो, थांब इकडे ये.
अरे राजा, तुया काय होय सांग बरं.
तर मावशी, आपण पडतो लहान, ते आता म्हातारी आहे, तिचं काय काय डोकं काही काम करत नाही, तर थोडंसं आपणही समजून घ्यायचं. आणि थोडंसं नाही म्हणत नाही म्हणत नाही, जाऊ दे ना आता काय, मग देऊन द्यायचं पटकन पाणी.
सारेच घरातले कामं करत जातो आणि तिचे ते काम करून देतात, म्हणजे तिला का पाणी घ्यायला एवढं जड जाते का? बहिणजी खेडुले धरून कवाची ते मार जशी पाणी पाणी करून बोंबलत आहे, तर तिथून उठून पटकन चालवून गेली असती आणि पाणी घेतलं असतं. झगड्याला किती जोर आहे तिथे, झगड्याला मार जशी येऊ येऊ पडल्यासारखी करते ना, अंगावरती येते चांगली. आलो की गदडी यावं येऊन पडू ना का वा तुझ्या अंगावर चढून आलो गदडी सांगून राहिली तर, म्हणजे भोसड चौधी मंगांपासून जी मार जशी बोलून राहिली. राजा पाय आता कशी बोलते, मग मी नाही बोलत, माझ्या तोंड दिसून पडेल तुम्हाला. म्हणून सासवा मोठ्या मायाने हे राहते, तुझ्या कीर काढत राहते जेव्हा पाहिलं तेव्हा. पाय खेड्डे, तुला सांगून ठेवता, तू माझ्यासोबत झगडू नको, धरीन लट हलवून त्या सांगता नाही तर, हा, जास्त झगड झुगड करशील तर. मंगांपासून तुझ्या ऐकूनच आलो. हेच दिवस पाहिजे राहिले तरी बंड्या बहीण माझ्या बकऱ्या, यासाठीच तुझे लग्न करून दिलं तर अशी बायको आणलं असतं सांगून राहिलं असतं, हा? नाही नाही, असेच म्हणजे आता हेच दिवस पाहिजे ठेवले होते का, तर म्हणून तुला अशी बायको करून आणलास. बायको म्हणताय का माया लटा धरून हलवतो म्हणजे का हो रे, हं? यासाठीच तुला लग्न केलंस का रे, हं? म्हणजे झगड्यासाठी ना माया लटा बुरासाठी त्या बायकोला आणलास का तुम्ही येतं? अहो तर बुडे, तूही मार जशी काय ताव खाऊन राहिली, तू मंगांपासून जे तिच्यावर जाऊ जाऊ पडत राहिली, तर तू मग एका पाहूनच नाही राहिलो का मार जशी सांगून राहिली तर. हो, बरोबर आहे ना, तुझी बायको आहे तर तू बायकोकडून फिरशील ना तर काय, तर बरोबर आहे. तुझी बायको आहे ना म्हणून तू आपल्या बायकोकडून बरोबर फिरून राहिला, आणि मी तुझी माय नाही ना, माय असतो तर काय तू मला चांगला म्हणला असता. ते माय बायको होय आणि तू माय माय होय, आता पण समजावं लागेल दोघायले ना. तुम्ही दोघी जणी समजून नाही राहिल्या, ते मार जशी फुगून आणि तू जशी करता, आता दोघी एकमेकीवर जाऊन पडल्यासारख्या करन तर आता मी कोणाला सांभाळू बहीण? मायाच मनामध्ये चटणी व्हायचे काम आहे. काम आहे, जाऊ दे न, तू चुपचाप राहा बा आणि तिला चुपचाप ठेवतो. तुम्ही आता चुपचाप राहा बा. का माया डोक्या मोठं टेन्शन, मला अजून वावरात जायचं बा, का फवारा मारायचा आहे, का सांगू आता तुला, माया मागं लय काम आहे.
बरं बरं बंड्या भाऊ, तू चालला जा, जाऊ दे, वावरात चालला जा. असं होते यायचं भांडण निपटते. त्या मावशीले मी थोडंसं अलग पाठवून देतो आणि बुड्डी राहू देतो पण घरात.
ए बंड्या गेला गेला पराला असाच गांडीला पाहिला होत पराला झाला. बायकोकडूनच निघत ना तू, माझ्याकडून तू काही बोलूच नको.
तू चुपचाप राह बरं, तू नका घरी जाऊन आपले हे कर, ठीक आहे?
पाय बापू पजा तिला समजावून दे ना तर धरीन मी तिच्या झेपोट्या धरून हलवीन सांगता खेड्डीच्या. ये बरं ये बरं भोसडचं ते तुला मंगांपासून सांगून राहिलो माझ जशी कावा झेपोटे धरून हलवीन, केस धरून हे करीन, काव का झालं माझ जशी सांगून राहिली मंगांपासून जे ते लई ऐकून राहिलो बहीण मायचे. हा, बापाच्या घरी शिकवत जा अशी. हा, इकडे नको सांगत जाऊ, सांगता तुले. हा, बापाच्या घरी भाजी खापर होतं, आता येता आल्यावर माज जशी माझ्यासारखे कोणी वाटते माझाला वाटते तुला तर सांगून राहिले खाण्या घेण्याचा. आता खेड्डे मले काय तर माझाला माझं सांगून राहिले तर करता तसं खातो, त्यासारखं नाही नुसतं गादी दाबत राहतो.
अहो बुड्ढे, आता तूही समजून जाणं काच्या बहीण मंगांपासून तुम्ही पटून राहिले आता.
राजा आता तिला समजायला नाही पाहिजे का, चुपचाप राहायला नाही पाहिजे का?
अहो तर तेही चुपचाप राहते, तूही चुपचाप राह. असे जा बरं, तू आपलं काम कर बरं, जा बरं.
चाललो या बसरच्या तिच्या तोंडाला कोण लागते, चाललो मी आपल्या कामाला. पाय रे जाता जाता कशी गेली बोलून हा मग सांग बरं. बहीणची मा जशी आली भिकाऱ्याची येताना सांगून राहिली बंगालपासून जी मा जशी बोंबलून राहिली. हा, अशी म्हणजे असं बोलायची पद्धत होय का रे बापू हे? सांग ना, हे कशी बोलून राहिली मला?
जाऊ दे ना आजी, होतेच आहे आता घर म्हणल्यावर आता थोडंफार तर होते. आता तेवढ्यासाठी आता का तू एकदम लावून नको, जाऊ द्या. आपण चुपचाप राहून जायचं म्हणजे कसं कोणी एक जण चुपचाप राहिलं तर टोन नाही वाजत. तू आराम कर आता चांगली, जाऊ द्या, आंघोळ पाणी करून मस्त लागन तर आपले जेवण खाऊन करून आराम करून घे, ठीक आहे? चाललो आम्ही. हां.
कोणत्या जन्माचं पाप केलं का बापा मी तर माया माया मांग हे अशी भेटली का बहीण माझ्या माया पोराले का मी कोणतं हे करून ठेवलं तर का कर्म केलं ना का नाही तर पण नशीब गु खाऊन उठलं का का तर मायावाला अशी बला भेटली माया पोराच्या मांग बहीण मायाची धरूनची पोटची तो. जाऊ दे बापा, आता का करावं आपण, आपणच मूर्ख म्हणायचा, आपल्यालाच मूर्ख ठरवलं ना, पोट्ट्या नाही ठरवलं ना, सुनं नाही ठरवलं. सप्पा म्हणजे बंदा गाव असं म्हणते का नाही, सासूच नालायक आहे म्हणून. जाऊ दे बापा, का करायचं आहे आपल्याला, चुपचाप राहावं लागेल, जाऊ दे.